मालेगाव तालुक्यातील मळगाव येथे कर्मवीर भाऊसाहेब हिरे विद्यालय मळगाव येथे स्वामी विवेकानंद यांची जयंती व राजमाता जिजाऊ यांची जयंती मोठ्या उत्साहात साजरी करण्यात आली आहे. KBH विद्यालय मळगाव येथे स्वामी विवेकानंद व राजमाता जिजाऊ यांची जयंती विद्यालयाचे मुख्याध्यापक पवार SV यांच्या मार्गदर्शनाखाली साजरी करण्यात आली. या कार्यक्रमाच्या अध्यक्षस्थानी कोकणी SY व पर्यवेक्षक जाधव PU या मान्यवरांच्या हस्ते स्वामी विवेकानंद व राजमाता जिजाऊ यांच्या प्रतिमेचे पूजन करून पुष्पहार अर्पण करण्यात आले. या जयंतीच्या निमित्ताने विद्यालयात मोठ्या गटात 8वी ते 10वी विद्यार्थ्यांची सामान्य ज्ञान परीक्षा आयोजित करण्यात आली. यात बहुसंख्य विद्यार्थ्यांनी सहभाग नोंदवला. तसेच विद्यालयातील विद्यार्थ्यांनी स्वामी विवेकानंद व राजमाता जिजाऊ यांच्या जीवनावर आधारित माहिती सांगितली. यात श्रुती कदम, जयश्री खैरनार, समीक्षा सूर्यवंशी, योगिता धनराज, प्रांजली कदम, आरती गोरे, साई कदम या विद्यार्थ्यांनी माहिती सांगितली. विद्यालयाचे उपशिक्षक बडे SM यांनी स्वामी विवेकानंद व राजमाता जिजाऊ यांच्या जीवनावर आधारित माहिती दिली आहे. तसेच पाटील ST यांनी स्वामी विवेकानंद व राजमाता जिजाऊ यांच्या सामाजिक कार्याविषयी सखोल मार्गदर्शन केले. त्याचबरोबर कार्यक्रमाचे अध्यक्ष कोकणी SY यांनी राजमाता जिजाऊ व स्वामी विवेकानंद यांचे राष्ट्रीय कार्याविषयी सखोल मार्गदर्शन आपल्या अध्यक्ष भाषणातून विद्यार्थ्यांना केले. या कार्यक्रमासाठी विद्यालयाचे कार्यालयीन प्रमुख निकम भाऊसाहेब कार्यक्रमास उपस्थित होते. तसेच विद्यालयातील सर्व शिक्षक, शिक्षकेतर कर्मचारी उपस्थित होते. कार्यक्रमाचे सूत्रसंचालन देवरे SV यांनी केले, तर आभार गांगुर्डे VR यांनी मानले आहेत. प्रबंधभूमी महाराष्ट्र न्यूजसाठी संदीप सोळुंके, मळगाव.
दिनांक 12 जानेवारी 2023 या दिवशी KBH विद्यालय मळगाव या विद्यालयाच्या प्रांगणात राजमाता जिजाऊ तसेच स्वामी विवेकानंद यांच्या जयंतीच्या निमित्ताने विद्यालयामध्ये सामान्य ज्ञान परीक्षेचं आयोजन करण्यात आलेले. या परीक्षेमध्ये बहुसंख्य विद्यार्थ्यांनी सहभाग नोंदवलेला आहे. आजच्या या स्पर्धेच्या युगासाठी ही अत्यंत गरजेची बाब आहे आणि म्हणून विद्यार्थ्यांना प्रोत्साहन देण्यासाठी ही आजची स्पर्धा आयोजित करण्यात आलेली आहे विद्यालयातर्फे. तरी या सर्व विद्यार्थ्यांना परीक्षेसाठी शुभेच्छा. धन्यवाद.
जयंती आज आपण आपल्या विद्यालयामध्ये मोठ्या उत्साहात या ठिकाणी साजरी करीत आहोत. या जयंतीच्या निमित्तानं आज आपण आपल्या विद्यालयामध्ये सामान्य ज्ञानाची परीक्षा या ठिकाणी आयोजित करण्यात आलेली आहे. कारण आजचं युग हे स्पर्धेचं युग आहे आणि या युगामध्ये आजचा विद्यार्थी, आजचा तरुण हा टिकला पाहिजे, पुढे गेला पाहिजे. म्हणून आज आपल्या शालेय जीवनापासूनच तुम्हाला पुढील स्पर्धेचं ज्ञान व्हावं.